नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
गेल्या अनेक वर्षांपासून दुरावस्थेत असलेल्या अंबरनाथ शहराच्या मध्यस्थानी असलेले पंडित जवाहरलाल नेहरू उद्यानाचे अर्थातच आनंदवनाचं भव्य दिव्य स्वरूपात लोकार्पण करण्यात आलंय. शहराच्या मध्यस्थानी असलेले हे उद्यान गेली काही वर्ष दुरावस्थेत होतं. या उद्यानाची नव्याने उभारणी व्हावी आणि सर्व अंबरनाथ वासियांच्या हे उद्यान सेवेत दाखल व्हावे असा संकल्प काही महिन्यांपूर्वी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केला होता. यासाठी अंबरनाथ नगरपालिकेच्या माध्यमातून याचा सविस्तर आराखडा तयार करण्यात आला होता. यानुसार शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करत या उद्यानाच्या नव्याने उभारणीसाठी निधी देखील मंजूर झाला. यानुसार या उद्यानाची नव्याने उभारणी करण्यासाठी काही महिन्यांपासून काम सुरू होतं. आज या कामाचे मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या अंबरनाथ वासियांच्या उपस्थितीत डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलंय आणि या विकास कामाचा घेतलेला हा संकल्प आज खऱ्या अर्थाने पूर्ण झालाय. नव्याने उभारणी करण्यात आलेल्या या उद्यानात सुंदर असा बगीचा, मुलांना खेळण्यासाठी विविध खेळणी, नागरिकांसाठी व्यायामाचं साहित्य, जॉगिंग ट्रॅक, सिंथेटिक ट्रॅक, मुलांना खेळण्यासाठी स्केटिंग ट्रॅक यासारख्या अनेक सुविधा उभारण्यात आल्यात. तर या उद्यानाची खासियत म्हणजे या ठिकाणी उभारण्यात आलेल्या कॅफेटेरिया, या ठिकाणी उभारण्यात आलेल्या कॅफे उद्यानात भेट देणारे कुटुंबियांसाठी, युवकांसाठी एक क्वालिटी टाइम घालवण्यासाठी एक हक्काचं ठिकाण ठरणार आहे. या आनंदवनाच्या रूपाने नागरिकांना एक उत्तम अशी भेट मिळाली असल्याचं मत डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी व्यक्त केलंय. या प्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे, अंबरनाथ शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर, सुनील चौधरी, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख, माजी नगरसेवक सुभाष साळुंखे, चंद्रकांत भोईर, ज्योत्स्ना भोईर यांच्यासह स्थानिक पदाधिकारी, मान्यवर, पत्रकार मंडळी उपस्थित होते. Bureau report, the Discovery T V News.
ज्येष्ठ नागरिक असतील हे देखील या ठिकाणी येऊ शकतील. आणि ह्या उद्यानाची पार्श्वभूमी अशी आहे की उद्यान जेव्हा झालं होतं तेव्हा उद्घाटन झालं होतं की नाही? उद्यान झालं पण उद्घाटन झालं नव्हतं. मग नंतर हे उद्यान जे आहे त्याला म्हणजे उद्यान दोन एकर जागा अशीच पडीक या ठिकाणी होती, त्याचा काय उपयोग या ठिकाणी होत नव्हता. नंतर एका कार्यक्रमामध्ये पत्रकारांनी ही गोष्ट जी आहे ती लक्षात आणून दिली की बाबा हे हा एबीसी न्यूजचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये हा विषय त्यांनी काढला आणि या कार्यक्रमामध्ये आपण त्यांना आश्वासन दिलं की या ठिकाणी एक भव्य दिव्य जे आहे या ठिकाणी उद्यान या ठिकाणी उभं राहील. आणि बघता बघता जे आहे या ठिकाणी मोठं असं उद्यान माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण मोठा निधी या ठिकाणी आणला आणि एक चांगलं उद्यान या ठिकाणी उभं राहिलं. आज या अंबरनाथमध्ये उद्यान असेल, खेळाचे मैदान असतील, त्याचबरोबर U P S C M P S C भवन असेल, चांगले कॉन्क्रीटचे रस्ते असतील, मेडिकल कॉलेज असेल, त्याचबरोबर शूटिंग रेंज असेल, असे अनेक ज्या ज्या गोष्टी लोकांना लागतात त्या त्या गोष्टी आपण या ठिकाणी देण्याचं काम या अंबरनाथमध्ये आपण केलं. आणि कमी वेळामध्ये जे आहे अंबरनाथमधले सर्वच्या सर्व रस्ते जे आहे सिमेंट कॉन्क्रीटचे देखील आपण या ठिकाणी केले. मला वाटतं अंबरनाथ एक असं शहर, नेहमी मी अंबरनाथला आल्यानंतर बाकी शहरांबरोबर अंबरनाथचा तुलना जी आहे म्हणजे मोठ्या महानगरपालिकांबरोबर, आपली नगर परिषद आहे, नगर परिषद असून सुद्धा महानगरपालिकेत कामं जे आहे ते आपल्या अंबरनाथमध्ये झाले. परवा पण कार्यक्रम एवढा मोठा भव्य दिव्य झाला ज्या ठिकाणी शिवमंदिर जे आहे त्या शिवमंदिराचा आजूबाजूचा परिसराचं आपण त्या ठिकाणी पूर्णपणे कायापालट करतोय, जेणेकरून काशीच्या धर्तीवरती हे शिवमंदिर जे आहे ते त्या ठिकाणी डेव्हलप होईल. त्या दिवशी मी एक गोष्ट म्हणालो की सत्ताधारी असतातच, सत्ताधारी सत्तेमध्ये असतात, त्यांचं काम असतं या ठिकाणी काम करणं, पण सत्ताधारी जेव्हा काम करत असतात विरोधकांनी पण मोठ्या मनाने जे आहे हे त्यांच्याबरोबर मिळून काम करण्याचं काम जे आहे मला वाटतं अंबरनाथमध्ये केलं. म्हणून आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळी मोठी गोष्टी कामं करू करू शकलो. नाहीतर खूप असतात आपल्या मनामध्ये इच्छा, पण ते काही ना काही ते त्याच्यामध्ये स्पीड ब्रेकर येत राहतात. या ठिकाणी अंबरनाथमध्ये कुठले स्पीड ब्रेकर आले नाही, त्याच्यामुळे अंबरनाथमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट आम्ही करू शकलो. येणाऱ्या काळामध्ये खूप अजून गोष्टी करायच्या आहेत आपल्याला, त्याही आपण या ठिकाणी करू. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.